नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रातील खेडेगावातील प्रत्येक घरामध्ये नेहमी बनणारी काळी उडदाची डाळ अजून टेस्टी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. एक वाटी उडदाची डाळ घ्यायची, 2 पाण्याने स्वच्छ धुवायची, पण शक्यतो उडदाच्या डाळीची साल पूर्ण काढून नाही टाकायची. बरेच जण धुतांनी पूर्ण साल काढून टाकतात आणि पांढरी डाळ होईपर्यंत धुतात, तसं करायचं नाही, त्यामुळे डाळीची टेस्ट बदलते. यात आता 4-5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि थोडीशी हळद घालून घ्यायची. 1 चमचा मीठ घालायचं. झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर कोथिंबीर, थोडासा लसूण, कढीपत्ता, 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं खोबरं घ्यायचं आणि बारीक वाटण करून घ्यायचं. इकडे डाळ पण छान शिजली आहे. चमच्याने थोडीशी स्मॅश करून घ्यायची. तुम्हाला जेवढं वरण बनवायचं आहे तेवढं पाणी यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे एकदा फोडणी दिली की वरतून गार पाणी घालायचं नाही. कढईमध्ये तेल घेऊन अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं आणि 1 वाटी बारीक कापलेला कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा. थोडासा हिंग घालून घ्यायचा. एक टोमॅटो अगदी बारीक कापून तोही कांद्यामध्ये परतून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो छान परतले की थोडीशी हळद घालून घ्यायची आणि मिरचीचं बारीक वाटण तेलामध्ये छान परतून घ्यायचं. सर्व छान परतलं की यामध्ये आता ही शिजलेली डाळ ओतून घ्यायची. वाव, खूपच छान सुगंध येतोय. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आपण अगोदर मीठ घातलेलं आहे त्यामुळे आता थोडंच घालायचं. तडका पॅनमध्ये तेल घेऊन 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की बारीक चॉप केलेला लसूण तो तेलात घालायचा, कढीपत्ता घालायचा आणि गॅस बंद करून द्यायचा. 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घालायची आणि हा तडका उकळी आलेल्या वरणावर ओतून घ्यायचा. टेस्टी अशी काळी उडदाची डाळ इथे तयार झालेली आहे. ज्यांना उडदाची डाळ आवडत नाही तेही अगदी आवडीने बोटं चाटत खातील. एकदा नक्की रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही माझा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.